माळशिरस मतदारसंघात यावेळी राम सातपुते विरुद्ध उत्तम जानकर यांच्यात पुन्हा काटेकी टक्कर पाहायला मिळाली. 2019मध्ये राम सातपुते काठावर निवडून आले होते. यावेळी उत्तम जानकर काठावर निवडून आले. दोन्ही निवडणुकीत फरक एवढाच होता की मोहिते पाटील मागच्या वेळी सातपुतेंसोबत होते आणि यावेळी जानकरांसोबत. माळशिरसमध्ये जानकरांना 1,21,000 मतं मिळाली तर सातपुतेंना 1,08,000 मतं मिळाली. आता निवडणूक जानकर जिंकले तरीही त्यांच्या कार्यकर्त्यांकडून संशय व्यक्त केला जातोय. माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावाने थेट बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतला आहे. मारकडवाडी गावात आजवर उत्तम जानकर यांना मोठं मताधिक्य मिळत आलं होतं. मात्र यावेळी विरोधी भाजप उमेदवार राम सातपुते यांना मताधिक्य मिळाल्याने जानकर गटाने हा निर्णय घेतला आहे. स्वखर्चाने गावात बॅलेट पेपरवर मतदान घेतलं जाणार आहे. यासाठी गावाने माळशिरस तहसीलदार यांना निवेदन देत शासकीय कर्मचारी देण्याबाबत पत्र दिलं आहे. गावात यावेळी झालेल्या विधानसभा निवडणुकीत उत्तम जानकर यांना 843 मतं मिळाली तर विरोधी भाजप उमेदवार राम सातपुते यांना 103 मतं मिळाल्याचं सांगितलं जात आहे. यापूर्वी झालेल्या 2009, 2014, 2019 सालच्या विधानसभा निवडणुकीत आणि 5 महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत गावातून मोठ्या प्रमाणावर जानकरांच्या गटाला मतदान झाल्याचं सांगितलं जात आहे. त्याचे पुरावे देखील कार्यकर्त्यांनी जोडले आहेत. यावेळी निवडणुकीत मोठे घोटाळे झाल्याचा आक्षेप घेत तपासण्यासाठी पुन्हा 3 डिसेंबर रोजी बॅलेट पेपरवर चाचणी मतदान घेण्याचा ठराव गावाने केला. यावर शासकीय कर्मचारी मिळावेत अशी मागणी देखील करत खर्च भरण्यास गाव तयार असल्याचं निवेदन दिलं गेलं. बॅलेटवरील मतदानासाठी गावात फलक लावून मतदानाप्रमाणे सर्व प्रक्रिया घेतली जाणार आहे. यासाठी लागणाऱ्या मतपत्रिका छापण्यास दिल्या असून गावातील प्रत्येकाने आपण या निवडणुकीत ज्यांनी मतदान केलं आहे त्यालाच मतदान करण्याचं आवाहन देखील केले जाणार आहे. वास्तविक या निवडणुकीत मोहिते पाटील आणि उत्तम जानकर हे कट्टर विरोधक एकत्र आल्याने शरद पवारांच्या उमेदवाराला मोठं मताधिक्य मिळण्याची अपेक्षा होती. मात्र निवडणुकीचा निकाल येताच उत्तमराव जानकर हे केवळ 13,000 मतांच्या फरकाने विजयी झाले. त्यामुळेच या मशीनवर विश्वास नसल्याचं बोललं जात आहे. त्यातच राज्यातील महाविकास आघाडीचे नेते देखील EVM मशीनवर शंका उपस्थित करू लागल्याने मारकडवाडी हे राज्यातील पहिलं गाव असे ज्यांना बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं आहे. आता या मतदान प्रक्रियेत विरोधी भाजपचे मतदार सामील होतात का, त्यानंतर काय होतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच हा जो काही निर्णय गावकऱ्यांनी घेतला याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि EVM मशीनवर जो संशय घेतला जातोय त्यावर देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.